नमस्कार. भगवद्गीता अध्याय तिसरा, कर्मयोग, श्रीकृष्णार्जुन संवाद. दुसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण ज्ञानप्रधान गीताशास्त्र सूत्ररूपाने सांगतात व लगेचच तिसऱ्या अध्यायात अर्जुनाला ते भयंकर युद्धात गुंतण्याचा आग्रह करतात, हिंसेने भरलेले कर्म करण्यास सांगतात. अर्जुन म्हणाला, हे केशव, जर तुम्हाला वाटते की बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, तर तुम्ही मला या घोर युद्धात गुंतण्याचा आग्रह का करीत आहात? देवा, तुमच्या या दुटप्पी उपदेशामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली आहे. यामधील हितकारक कोणते ते मला निश्चितपणे सांगा. तुम्हीच माझे माता पिता व गुरु आहात. अनुभवजन्य ज्ञानाने, तत्त्वज्ञानाने भगवंताला जाणून घेण्याची इच्छा असलेले ज्ञानमार्गी व भक्तियुक्त कर्माने भगवंताला जाणून घेणारे कर्ममार्गी होय. हे दोन्ही मार्ग भगवंतांनी सांगितलेले आहेत. हा तिसरा अध्याय निष्काम कर्मयोगाचे महत्त्व सांगतो. गीतेच्या या तिसऱ्या अध्यायामध्ये साधनारंभ सांगितला आहे. कर्म म्हणजे काम करणे. कर्माची केवळ सुरुवात केल्याने मनुष्याला भगवत प्राप्ती होत नाही. तसेच कर्माचा संन्यास घेतल्याने, म्हणजेच कर्मत्याग करून संन्यास घेतल्याने माणसाला सिद्धी प्राप्त होत नाही. जोपर्यंत आपण हे शरीर धारण केले आहे, मायेचा व तिच्यापासून उत्पन्न झालेल्या देह आणि इंद्रियांचा संबंध आहे, तोपर्यंत कर्म हे करावेच लागते. इंद्रियांचा कर्म करण्याचा स्वभाव नष्ट होत नाही. अगदी आत्मज्ञानी पुरुषासही शरीरकर्म हे असतेच. विषयासक्त सामान्य मनुष्याचा तर विचारच नको. कोणालाही कर्म करण्यापासून सुटका नाही. कर्म केल्याशिवाय शरीराचा निर्वाह होणे शक्य नाही. आत्मज्ञानी आपल्या कर्मेंद्रियांना आवरतो, पण त्याच मनुष्याच्या मनात लालसा, इंद्रिय तृप्ती यांचे चिंतन असेल तर तो ढोंगी होय. या ठिकाणी भगवान सांगतात की तू कर्म कर. कर्म करणे हे कर्म न करण्याच्या निष्क्रियतेपेक्षा श्रेष्ठ आहे. प्रजापती म्हणजेच भगवान विष्णू याने निर्मिलेल्या या भौतिक सृष्टीमध्ये कर्ममार्गाने भगवद्धामाकडे परत जाण्याची संधी दिली आहे. प्रजापती हा सर्व जीवांचा, सर्व सौंदर्याचा अधिपती आहे. त्याला प्रसन्न करून घेण्याकरिता विष्णूच्या संतोषार्थ आपण स्वधर्माचे पालन करावे, कर्म करावे. ते कर्म कसे करावे यासाठी माऊली आपल्याला ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायात सांगतात, म्हणून जे जे उचित आणि अवसरे करून प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरेतु. इंद्रियांना विषयांपासून परावृत्त करा. निष्काम कर्म करा. देवतापूजन, गुरुभक्ती, अतिथीचा आदर, अन्नदान इत्यादी स्वधर्माचे आचरण जे करणार नाहीत त्यास काळ शिक्षा करील. म्हणून सर्वांनी स्वधर्माची कास धरून उचित कर्म करण्याचे बाबतीत तत्पर असावे. मानवी समाजाला लागणाऱ्या सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा भगवंताचे प्रतिनिधी देवदेवता यांच्याकडून केला जातो. धान्य, फळे, उद्योगाची खनिजे, सूर्यप्रकाश इत्यादी उदाहरणे सांगता येतील. त्याचा योग्य प्रकारे उपयोग करून घेतला पाहिजे. केवळ इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठीच त्याचा उपयोग करून न घेता त्यापासून तयार होणाऱ्या वस्तू, अन्नपदार्थ या भगवंताला अर्पण करून त्याचे सेवन करावे. जो मनुष्य वेदविहित अशा या यज्ञव्यवस्थेचे अनुसरण करीत नाही तो निश्चितपणे पापमय जीवन जगतो. जो मनुष्य फक्त इंद्रिय तृप्तीत आनंद मानतो तो व्यर्थ जीवन जगतो. आत्मसाक्षात्कारी मनुष्यास विहित कर्म करूनच कोणता हेतू साध्य करायचा नसतो, पण त्यालाही हे कर्म करावेच लागते. नियत कर्म करणाऱ्या महान व्यक्तींमध्ये भगवान जनक राजाचे उदाहरण आपल्याला देतात. म्हणूनच कर्मफलावर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे. कारण अनासक्त होऊन कर्म केल्यामुळेच मनुष्याला परमेश्वर प्राप्ती होते. काहीतरी आपल्याला मिळेल या आशेने असक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विद्वान व्यक्तीने विचलित करू नये. नेणत्या कर्मनिष्ठांचा बुद्धिभेद करू नये हे ते तत्व होय. याउलट भक्तिभावाने कर्म करून त्याने लोकांना सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. यद्यदाचरति श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. याचा अर्थ श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्यजन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी तो जे जे आदर्श घालून देतो त्यानुसार सारे जग कार्य करते. सामान्य जनांना नेत्याची नेहमी गरज असते. यामध्ये राजा, प्रशासक, पिता व शिक्षक या सर्वांना साध्या भोळ्या लोकांचे स्वाभाविक नेते मानण्यात येते. त्यांनी नैतिक तसेच आदर्शवादी असले पाहिजे. हा व्यवहारिक पण आज अत्यंत आवश्यक असणारा विषय आहे. तात्पर्य, थोरांनी स्वतः निरंकार वृत्तीने स्वधर्माचरण करून लोकासही सन्मार्गाला लावावे.
हे पार्थ, या तिन्ही लोकांमध्ये माझ्यासाठी कोणतेही नियतकर्म नाही, ना मला कोणत्या गोष्टीची कमतरता आहे. पण मी नियतकर्म केले नाही तर सर्व प्राणीमात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईन. वास्तविक सत्व, रज, तम या तीन गुणांनी युक्त जीवात्म्याला सर्व गोष्टींचा आपणच कर्ता आहोत असे वाटते, पण त्याचा हा अहंकार मिथ्या आहे. परमेश्वराच्या देखरेखीखाली अपरा प्रकृतीच्या द्वारा ही शरीराची यंत्रणा तयार केली आहे. ज्याला या परमतत्वाचे ज्ञान आहे तो श्रीकृष्णाच्या भक्तिमय सेवेत आपली नियोजित कर्मे ईश्वरार्पण बुद्धीने करतो. म्हणून अर्जुना, प्रस्तुत तुला क्षत्रियांचे लढण्याचे उचित स्वकर्म प्राप्त झाले आहे. ते कर्म तू निरहंकार वृत्तीने कर. हातात धनुष्यबाण घेऊन निशंकपणे लढ. मी सांगितल्याप्रमाणे विश्वासपूर्वक तू कर्म करशील तर कर्मबंधनास प्राप्त होणार नाहीस. प्रकृतीच्या अधीन होऊन माझ्या मताचा जो तिरस्कार करील तो अज्ञानी आहे असे समज. या नश्वर शरीराकरिता अनेक प्रकारचे भोग, अतिशय कष्ट करून मिळवलेले सुख घटकाभर आनंद देईल, पण सरते शेवटी ते पंचमहाभूतातच विलीन होणार. आपल्या इंद्रियांच्या आवडीनुसार विषय देत गेले तर क्षणभर संतोष वाटेल हे खरे, पण विषय सेवनाचा परिणाम घातकच होणार. म्हणून मनाने विषयांचे चिंतन न करता आपल्या वाट्याला आलेली उचित कर्मे ईश्वरार्पण बुद्धीने करावीत. जीवनाच्या कोणत्याही स्थितीपासून कृष्ण भावनेपासून अनासक्त होण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. मनुष्याने इतरांच्या नियतकर्माचे अनुसरण करण्यापेक्षा आपले नियतकर्म करावे. शेवटी अर्जुन भगवंताला प्रश्न विचारतो की हे वृष्णिवंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही बळेच नको असलेले कर्म करण्यास प्रवृत्त होतो? भगवान सांगतात, रजोगुणाच्या संपर्कातून उत्पन्न झालेला काम हा जीवनाचा महाशत्रू आहे. त्याचेच रूपांतर क्रोधात होते व हा जीवाचा सर्वभक्षक शत्रू आहे.
ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा वेष्टिलेला असतो, त्याप्रमाणे जीव या कामाद्वारे आच्छादिलेला असतो. काम कधीच संतुष्ट होत नाही आणि अग्निप्रमाणे तो जळत असतो. इंद्रिये, मन आणि बुद्धी ही या कामाची निवासस्थाने आहेत. याच्याद्वारे काम आत्म्याच्या शुद्ध जी ज्ञानाला आच्छादित करतो आणि त्याला मोहित करतो. याप्रमाणे आपण स्वतः म्हणजे आत्मा आहोत असे समजून भौतिक इंद्रिये, मन व बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आहोत असे जाणावे. हे महाबाहो अर्जुन, मनुष्याने विचारपूर्वक आध्यात्मिक बुद्धीद्वारे मनाला स्थिर करून आध्यात्मिक शक्तीद्वारे या कामरूपी शत्रूवर विजय प्राप्त केला पाहिजे. हे या अध्यायाचे प्रमुख सार आहे. हरे कृष्णा.